नमस्कार मी प्रिया बेर्डे भारतीय जनता पार्टीच्या सांस्कृतिक प्रकोष्ठी प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करते आहे आणि आज आम्ही इथे पुण्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या नाट्यगृहामध्ये आम्ही आज लोककला आणि सांस्कृतिक असा महोत्सव घेतला लावणी आणि लोक लोकनृत्य लोककला असा हा महोत्सव होता सांगायचा महत्त्वाचा मुद्दा असा की आज लोककला ही लुप्त होत चालली आहे अशा बऱ्याचशा लोककलांमधल्या ज्या कला आहेत त्या हो लुप्त होत चालल्या आहेत लोप पावत चालल्या आहेत आणि लावणीतला ज्या पद्धतीने आजकाल सादर केलं जातं तर ती खरी लावणी कशी आहे हे दाखवण्याचा आम्ही इथे प्रयत्न केला पारंपरिक लावणी कशी आहे दाखवण्याचा प्रयत्न केला आपल्या खूप सारे असे कलाकार आहेत जे तळागळातले आहेत जे ज्यांना व्यासपीठ मिळत नाही अशा कलाकारांनी इथे कला, तला तला कला सादर केली आणि अत्यंत उत्तम पद्धतीने हा कार्यक्रम झाला आणि याच्या पुढेही आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम करू आणि या कार्यक्रमाला माननीय आमच्या भा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननजी बावनकुळे साहेब आपले विक्रांमदाची पाटील दीपक भाऊ मानकर असे अनेक आमचे नेते आणि कार्यकर्ते पदाधिकारी आमच्या सांस्कृतिक प्रकोष्ठचे अनेक पदाधिकारी इथे उपस्थित होते आणि असा एक छान पहिलाच प्रयत्न असतानासुद्धा आमचा हा कार्यक्रम फार उत्तम पद्धतीने साजरा झाला लोकांनी लोकांचा प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद होता तेव्हा यापुढेही आम्ही असा कार्यक्रम करत राहू कला कलेची कलाकारांची त्या नटराजाची आम्ही सेवा करत राहू अशी मी आशा व्यक्त करते